मित्रांनो, ही टमाटे शेती आहे. टमाटे शेती आहे, टमाटे पण लागलेले आहेत, पण काय करणार, बाजारभाव टमाट्याचा खूपच कमी आहे. दहा रुपये किलोने मार्केटमध्ये टमाटे विकतायत. लोकल मार्केटमध्ये दहा रुपये किलोने विकतायत, म्हणजे बाजार समितीमध्ये तर बोलूच नका, दोन आणि तीन रुपये किलोने जात आहेत का काय कोणास ठाऊक. तर अशा प्रकारची टमाट्याची शेती आहे. आपलं मशीन चालू आहे, तिकडं आलतो, तिथं आहे म्हणून व्हिडिओ बनवतोय. ही मशीन आपलं चालू आहे, चालू आहे काय ना काय थोडाफार आपला एन्जॉय म्हणून. टमाटे असे खूप सारे आहेत.